Star News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात स्टार न्यूज मराठी. मी आत्ता उभा आहे खानापूर आणि कडेगाव तालुक्यातील अ, रामापूर पुलावर. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मी तो की गेल्या अनेक वर्षापासून जो पूल प्रलंबित होता, अ, म्हणजे बरेच वर्ष झालं लोकांची मागणी होती की कमळापूर आणि रामापूरला जोडणारा हा जो पूल आहे तो अ, पावसाळ्यात पाणी आल्यानंतर या ठिकाणी दोन्ही गावाचा संपर्क तुटत होता. अ, तसेच खानापूर असेल किंवा कडेगाव या दोन्ही तालुक्याचा देखील संपर्क तुटत होता आणि हा जो छोटा पूल होता त्यामुळे अ, अनेक लोकांना या छोट्या पुलाचा सामना करावा लागत होता. अ, पावसाळ्यात या अ, ठिकाणी ही जर नदी बघितली तर ही येरळा नदी आहे आणि इथं बघितलं तर हे मोठं पात्र आहे, परंतु अ, हा पूल छोटा असल्यामुळे या पुलावर सतत पाणी यायचं आणि हे पाणी आलं की इकडे बघितलं तर हा खानापूर तालुका आहे आणि इकडे जर बघितलं तर हा कडेगाव तालुका आहे आणि या छोट्या पुलावरती पाणी आल्यामुळे दोन्ही बाजूचा संपर्क तुटायचा. या ठिकाणची जर मुलं असतील तर ते रामापूरला शाळेला जायची आणि इकडची देखील काही मुलं विट्याला शाळेला यायची. त्यामुळे अ, पावसाळ्यात अ- गे- अनेक महिने या ठिकाणी लोकांचा संपर्क तुटायचा. कसलीही व्यवस्था या ठिकाणी नव्हती. गेल्या अनेक वर्षापासून हा पूल व्हावा अशी मागणी होती, परंतु अनेक वेळा या पुलाचं केवळ डागडुजीच करण्यात आली. अ, जर इथं पूल हा बघितला तर अतिशय निकृष्ट झालेला होता, त्यामुळे अनेक वेळा दुरुस्ती करून देखील हा पूल खचत होता. परिणामी अ, असं बोललं जातं की या पुलावरून पावसाळ्यात अ, अनेक जण वाहून देखील गेले आहेत, त्यात त्यांचा मृत्यू देखील झाला आहे. परंतु आता सध्या जर तुम्ही इथं चित्र बघितलं तर या पुलाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. गावकऱ्यांची अशी मागणी आहे की हा पूल व्हावा, परंतु आता हा चांगल्या पद्धतीचा व्हावा जेणेकरून लोकांना अ, कायमस्वरूपी हा पूल वापरावयास मिळेल. अ, सध्या जर बघितलं तर आता या नदीवर अ, पाणी आहे, परंतु हे अ, ताकारी योजनेचं पाणी असल्याचं काही नागरिक बोलतात, परंतु पावसाळ्यात या ठिकाणाहून अ, मी जिथे उभा आहे त्या ठिकाणी खूप मो- मोठ्या प्रमाणात पाणी येत असतं आणि परिणामी अ, या पुलावरचा संपर्क तुटतो. अ, मी तुम्हाला दाखवू शकतो की हे येरळा नदीचं पात्र किती मोठं आहे.
इथं पाण्याचा प्रवाह देखील तुम्हाला मी दाखवू शकतो, किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे ते. सध्या जर बघितलं तर या पुलाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. मामा थांबा, अं, कुठलं गाव?
रामापूर.
बर, किती वर्ष पूल नव्हता इथं?
जवळजवळ पुलाची उंची कमीच आहे ना, आणि उंची नसल्यामुळे रहदारी चार चार सहा सहा महिने पूल बंद राहायचा वाहतुकीसाठी, शाळांच्या मुलांचा हाल व्हायचं. आणि जबरदस्तीनं म्हणजे जास्त पाणी आल्यानंतर लोक या जायच्यात वाहून जायचे, लोक मरायची.
आता सध्या पुलाचं काम सुरू करण्यात आले, आनंद आहे.
आता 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 पुलाचं काम सध्या करण्यात आलंय, समाधान वाटतंय, लोकांच्यात उत्साह चांगला वाटतोय. दळण दळणवळणाचा रस्ता असल्यामुळं दोन्ही तालुक्याला जोडल्यामुळं हा रस्ता एक नंबरचं काम होणार आहे. इथनं पुढं पूल वाहतूक पूल
काम चांगलं करतेस का ठेकेदार?
आता तर सुरुवात झाली आहे, इथून पुढे त्याच्यावर लक्ष ठेवण्यात येईल.
आम्ही रामापूर गावचा शेतकरी असून जे काय आता हे पुलाचे जे काम चालू आहे ते रामापूर आणि कमळापूर गावच्या सोयीनी एक नंबरच आहे. फक्त आता जी काम जे चाललंय ते चांगल्या प्रतीच व्हावं हीच रामापूर आणि कमळापूर गावच्या लोकांची मागणी आहे. जे ह्या पुलापासून जी काही धोका होणार होता त्याचा धोका इथनं पुढे टळलेला आहे. शाळेच्या येणाऱ्या झाल्या जाणाऱ्या मुलासाठी एक नंबरचा काय पूल झालाय. आता या पुलापासून याच्या अगोदर बरेच नुकसान झालं, काही काही जनावर वाहून गेली, माणसं वाहून काय गेली, तर आता इथून पुढे काही होणार नाही. तर या दोन्ही गावासाठी अतिशय उपयुक्त असा हा पूल झालेला आहे.
नमस्कार, मी तुषार मोहन गायकवाड, राहणार कमळापूर. मी या कमळापूर गावचाच रहिवासी असून अनेक गेले अनेक वर्ष झालं या पुलाचा प्रश्न प्रलंबित होता. रामापूरच्या लोकांना शेतीसाठी कमळापूरात यावं लागत होतं आणि कमळापूरच्या विद्यार्थ्यांना शाळेसाठी रामापूरला जायला लागत होतं. तर होणारा जो प्रॉब्लेम होता आमच्या दोन गावाचा, तो या पुलाच्या कामामुळे आता जवळजवळ संपुष्टात येत आहे तो प्रॉब्लेम. आणि विचार करायचा झाला तर तसं हे काम होणं अतिशय गरजेचं होतं आमच्या दोन्ही गावाच्या दृष्टीनं. जो होणारा नाहक त्रास म्हणजे दरवर्षी पावसाळ्यात येणाऱ्या <clears throat> पुलावरच्या पाण्यामुळं जे आमची गैरसोय होती ती गैरसोय आता जवळजवळ या पुलाच्या कामामुळं दूर होणार आहे.
मी नामदेव ईश्वर यादव, रामापूर. हे आता आजपर्यंत कामाचं माणसांनी त्रास होत होता येण्या जाण्याचा, ही पावसाळ्यात पाणी हीच घसरून पडायची माणसं ही. पण आता पुलाचं काम झालं, एक नंबर झालं. आपलं लेवल मजबूत काम व्हावं एवढंच अपेक्षा.
या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हे पुलाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. इथल्या ग्रामस्थांचं या पुलाकडे लक्ष असणार आहे. हा पूल कशा पद्धतीने करणार आहे, ठेकेदार काम चांगलं करतोय का, याकडे देखील नागरिकांचं लक्ष आहे. आपण या ठिकाणी आशा करूया की या पुलाचं काम चांगलं होईल आणि लोकांच्या सोयीच होईल.
आपण देखील या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून यावर वेळोवेळी आवाज उठवू. तोपर्यंत इथं थांबू.